नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता Tech maharashtrian. मित्रांनो, हल्लीच भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळा पार पडला मित्रांनो, आणि लगेचच संध्याकाळी मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आली मित्रांनो, आणि यात तुमच्यासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. हो मित्रांनो, 1 जुलै पासून शासनाचे नवीन नियम लागू होणार आहेत, हे सर्व नागरिकांसाठी लागू राहणार आहेत. हो मित्रांनो, 1 जुलै पासून तुमच्यासाठी म्हणजे सर्वसामान्य नागरिकांसाठी शासनाने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत मित्रांनो. हो, काही महत्त्वपूर्ण नियम तुमच्यासाठी शासनाने लागू केलेले आहेत. तर यामध्ये सर्वात पहिला नियम आहे मित्रांनो, आता 1 जुलै पासून जर तुम्ही उशिरा EMI भरत असाल, लक्ष द्या, जर तुम्ही उशिरा EMI भरत असाल तर तुम्हाला त्यावर अतिरिक्त फी लागणार नाही मित्रांनो. म्हणजे जे व्याज तुमच्या फायनान्स बँकेचं तुम्हाला व्याज लागतं मित्रांनो, ते तुम्हाला पेनल्टी वगैरे द्यावी लागणार नाही मित्रांनो. लक्ष द्या, तुम्ही एखादा TV finance केलेलं असेल किंवा एखादी बाईक म्हणजे तुमची गाडी फायनान्स केलेली असेल, फोर व्हीलर फायनान्स केलेली असेल, प्रॉपर्टी फायनान्स केलेली असेल किंवा एखादा मोबाईल जरी फायनान्स केलेला असला तरी ज्या फायनान्स कंपन्या आहेत मित्रांनो, बजाज, श्रीराम फायनान्स वगैरे बाकीच्या जेवढ्याही फायनान्स कंपन्या आहेत त्यांच्याकडनं जर तुम्ही उशिरा EMI म्हणजेच तुमचा व्याजाचा हप्ता किंवा तुमचा EMI म्हणजेच इझी मंथली इन्स्टॉलमेंट, तुमची जे हप्त्याची रक्कम आहे ती जर तुम्ही उशिरा भरली तर यापुढे म्हणजेच 1 जुलै पासून तुम्हाला त्यावर अतिरिक्त फी म्हणजेच पेनल्टी लागणार नाही मित्रांनो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, सर्वसामान्य नागरिकांसाठी सर्वात पहिला नियम आहे की आता यापुढे तुम्हाला EMI वरती म्हणजेच कोणत्याही EMI वरती तुम्हाला आता अतिरिक्त पेनल्टी लागणार नाही मित्रांनो. तुम्ही उशिरा जरी EMI भरत असाल तरी त्यावर तुम्हाला पेनल्टी द्यावी लागणार नाहीये. त्यानंतर दुसरा नियम किंवा तुमच्यासाठी आनंदाची बातमी सुद्धा म्हणू शकतो मित्रांनो. हो, केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडल्यानंतर त्या बैठकीत तुमच्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला मित्रांनो. हो, PM किसान योजनेचा जो 17वा हप्ता आहे मित्रांनो, तो तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यात बघायला मिळणार आहे. हो मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलोय. मंत्रिमंडळ बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून तुम्हाला जे PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याची रक्कम वितरित केली जाणार आहे त्या प्रस्तावावरती त्यांची सही झालेली मित्रांनो. म्हणजेच या अंतर्गत येत्या 7 ते 8 दिवसात PM किसानच्या 17व्या हप्त्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, लवकरच तुम्हाला PM किसानचा 17वा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि सदरील योजना मित्रांनो, जो GR तुम्ही बघितला असेल, जर कदाचित तुम्ही PM किसानचा GR जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती PM किसानची प्लेलिस्ट टाकलेली मित्रांनो. हो, PM किसान योजनेची सविस्तर प्लेलिस्ट मी टाकलेली आहे, त्यात PM किसान योजनेचा GR काय आहे आणि त्यात तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात याबद्दल सविस्तर माहिती मी डिटेलमध्ये सांगितलेली मित्रांनो.
तो व्हिडिओ एकदा बघा, त्यानंतर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की तुम्ही PM किसान योजनेसाठी पात्र आहात की अपात्र आहात आणि त्यानंतर लगेच तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला 17व्या हप्त्याची रक्कम मिळेल अथवा मिळणार नाही. त्यानंतर तिसरा नियम आहे मित्रांनो, रोड ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट. हो मित्रांनो, 1 जुलै पासून तुम्हाला आता ड्रायव्हिंग लायसन्स हा काढण्यासाठी RTO ऑफिसला जायची गरज पडणार नाही मित्रांनो. हो, लक्ष द्या काय सांगतोय, 1 जुलै पासून तुम्हाला आता RTO ऑफिसला ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी जायची गरज पडणार नाही मित्रांनो. हो, तुमच्या शासनाने नेमून दिलेले जे प्रायव्हेट कोचिंग क्लासेस असतील म्हणजे ड्रायव्हिंग क्लासेस जे असतील त्यांच्या अंतर्गत जर तुम्ही प्रशिक्षण घेतलं तर तिथंच तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्ससाठी तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. म्हणजे त्यांच्या अंतर्गतच तुम्हाला तिथं ड्रायव्हिंग टेस्ट सुद्धा द्यावी लागणार आहे आणि त्यांच्या अंतर्गत तुम्हाला डायरेक्ट ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे आता यापुढे 1 जुलै पासून तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी RTO ऑफिसला जायची गरज पडणार नाही किंवा तुम्ही जे एखादं तुमचं ड्रायव्हिंगचं कोचिंग क्लासेस असेल त्यामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही डायरेक्ट अर्ज करू शकता मित्रांनो, किंवा ते तुम्हाला अर्ज करून देतील. त्यानंतर चौथा नियम आहे मित्रांनो, ब्रिटिश काळापासून चालत आलेल्या भारतीय दंड संहिता अधिनियम यामध्ये बदल करून शासनाने आता 18 वर्षाच्या खालील अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्यास किंवा अत्याचार केल्यास डायरेक्ट आरोपीला फाशीची शिक्षा देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे मित्रांनो. हो, अल्पवयीन मुलीवर जर यापुढे बलात्कार झाला तर डायरेक्ट आरोपीला म्हणजे जो आरोपी असेल त्याला त्याचा आरोप सिद्ध झाल्यानंतर डायरेक्ट फाशीची शिक्षा देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा नियम मित्रांनो, UP मध्ये म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी जो नियम मित्रांनो आता नवीन लागू केलेला आहे की ज्यांना 2 पेक्षा जास्त अपत्य असतील त्यांना कुठलीही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच तुम्हाला मोफत रेशन धान्य, मोफत एखादी सरकारी स्कीम किंवा PM किसान योजना असेल, अशा कोणत्याही योजनेचा म्हणजे सरकारी योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही मित्रांनो. ज्यांना 2 पेक्षा जास्त अपत्य आहेत अशा लोकांना या योजनेचा म्हणजेच कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. तर या एकट्या योजनेमुळे मित्रांनो, या एकट्या निर्णयामुळे महाराष्ट्रात सुद्धा बरीचशी खळबळ वाढली मित्रांनो. हो, लोक म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा नागरिकांची चिंता वाढली, कारण ज्यांना 2 पेक्षा जास्त अपत्य आहेत त्यांना सुद्धा वाटायला लागले की जर महाराष्ट्र शासनाने हा नियम लागू केला तर आपल्याला सुद्धा कोणताच लाभ मिळू शकत नाहीये मित्रांनो. तर येणाऱ्या काळात मित्रांनो हा नियम सुद्धा लागू होऊ शकतो. आता सध्या हल्ली जर तुम्ही एखादा ऑनलाईन फॉर्म सबमिशन केला असेल तर तुमच्या कदाचित लक्षात येईल की ऑनलाईन फॉर्म सबमिशन केल्यानंतर तिथं तुम्हाला बऱ्याचशा फॉर्ममध्ये नमूद केलेलं असते मित्रांनो, 2 पेक्षा जास्त अपत्य आहे का. एखादा महाडीबीटीचा फॉर्म भरला असेल आणि महाडीबीटीची एखादी स्कॉलरशिपची योजना असेल तर त्यात सुद्धा तुम्हाला नमूद केलेलं दिसतंय की 2 पेक्षा जास्त अपत्य आहे का, जर असतील तर तुम्हाला लाभ मिळू शकत नाही. त्यामुळेच मित्रांनो नागरिकांमध्ये चिंतेचा विषय वाढलेला आहे मित्रांनो. हो, आणि महाराष्ट्र सरकारने जर हा नियम लागू केला मित्रांनो तर महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा नागरिकांचं नुकसान होणार आहे. भविष्यात कदाचित हा नियम महाराष्ट्रात सुद्धा बघायला मिळू शकतो मित्रांनो. त्यानंतर पुढचा नियम आहे मित्रांनो सिम कार्ड धारकांसाठी. हो मित्रांनो, मोबाईल युजरसाठी अतिशय महत्त्वाचा नियम आहे मित्रांनो. लक्ष द्या, 1 जुलै पासून जे तुम्ही आधी मित्रांनो आयडिया, वोडाफोन, त्यानंतर एअरटेल किंवा तुमचं जे नेटवर्क असेल मित्रांनो, जे तुमचं टेलिकॉम नेटवर्क असेल त्यामध्ये तुम्हाला माहिती तुम्ही एक महिना एअरटेल, त्यानंतर एक महिना जिओ, त्यानंतर एक महिना परत BSNL मध्ये जायचं, असं करत मित्रांनो बऱ्याचशा पोर्टिंग केल्या जात होते मित्रांनो. हो, लक्ष द्या, हल्लीच तुमच्या कदाचित लक्षात येईल की एअरटेलने नवीन पोर्टिंगची ऑफर लॉन्च केली होती मित्रांनो आणि त्या अंतर्गत बऱ्याचशा लोकांनी एअरटेलमध्ये पोर्टिंग सुद्धा केलेलं आहे. बरेचसे लोक जिओमधून एअरटेलमध्ये गेलेले आहेत, एअरटेलमधले बरेचसे लोक आता जिओमध्ये पोर्टिंग करताय. तर लक्ष द्या मित्रांनो, 1 जुलै पासून सर्वात कडक नियम तुमच्यासाठी लागू केलेला आहे शासनाने. आता 1 जुलै नंतर तुम्ही कोणतंही सिम, तुम्ही आज रोजी जे सिम वापरताय ते तुम्ही साधारणतः 3 महिन्याच्या आतमध्ये पोर्टिंग करू शकत नाही मित्रांनो. हो, तुम्ही लवकर पोर्टिंग करू शकत नाहीये. एकदा तुम्ही पोर्टिंग केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला ते सिम कंपल्सरी वापरावं लागणार आहे, म्हणजेच कदाचित 3 महिने सुद्धा वापरावं लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला नवीन पोर्टिंग तुम्ही करू शकता मित्रांनो. आणि भविष्यात तुम्हाला पोर्टिंगसाठी सुद्धा बरेचसे नियम बघायला मिळते मित्रांनो. म्हणजेच एका वर्षात तुम्ही कमीत कमी 5 किंवा 6 पोर्टिंग करू शकता, असे कडक नियम भविष्यात तुम्हाला यावरती बघायला मिळू शकते मित्रांनो. त्यामुळे जी तुम्ही आज रोजी जे सिम वापरताय मित्रांनो, म्हणजे ज्या टेलिकॉम कंपनीतून तुम्ही सिम वापरताय, एअरटेल, आयडिया, वोडाफोन, त्यानंतर BSNL असेल किंवा अन्य तुमचं जे नेटवर्क असेल, तर त्यामध्ये तुमचं जे आज सिम आहे ते जर तुम्हाला कम्फर्टेबल असेल तर ते राहू द्या, किंवा जर तुम्हाला दुसऱ्या नेटवर्कमध्ये जायचं असेल तर 1 जुलै पूर्वी पोर्टिंग करून घ्या, कारण 1 जुलै नंतर तुम्ही साधारणतः 3 ते 4 महिन्यानंतरच पोर्टिंग करू शकता मित्रांनो. तर हा अतिशय महत्त्वाचा निर्णय शासनाने तुमच्यासाठी घेतलेला आहे मित्रांनो, कारण या गोष्टीमुळे मित्रांनो नेटवर्क कंपन्यांकडे बरेचसे डुप्लिकेट रेकॉर्ड जमा होत आहेत मित्रांनो. एकाच व्यक्तीच्या नावे साधारणतः 5 ते 6 सिम दिसत आहेत आणि यामुळे बरेचसे फ्रॉड होत आहेत मित्रांनो, किंवा स्कॅमर्सद्वारे केले जात आहेत. तर या गोष्टीवर नियंत्रण आणण्यासाठी शासनाने हा सर्वात महत्त्वाचा निर्णय तुमच्यासाठी घेतलेला आहे मित्रांनो. त्यामुळे लक्ष द्या, काय सांगतोय परत, 1 जुलै पासून तुम्ही साधारणतः 3 ते 4 महिन्यांनी पोर्टिंग करू शकता मित्रांनो. त्याआधी तुम्ही कोणत्याच सिम मध्ये जाऊ शकत नाहीये. तुमचं जे आयडिया असेल, वोडाफोन असेल, कोणताही सिम असेल तर 1 जुलै पासून तुम्हाला साधारणतः 3 महिने रिचार्ज वापरावा लागणार आहे आणि त्यानंतर तुम्ही पोर्टिंग करू शकता मित्रांनो. यानंतर पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा मित्रांनो, विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. हो, 1 जुलै पासून प्रत्येक सरकारी शाळेत प्रत्येक तास आता हा 40 मिनिटांचा राहणार आहे मित्रांनो. हो, आधी तुम्ही कदाचित माहिती असेल की 25 मिनिटं ते साधारणतः 30 मिनिटांचा तुमचा एक तास असायचा, परंतु आता शासनाने नियम लागू करण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. हो, 1 जुलै पासून प्रत्येक सरकारी शाळेमध्ये 40 मिनिटांचा तुमचा एक तास राहणार आहे मित्रांनो. म्हणजे जर एखादा मराठीचा तास असेल तर तो 40 मिनिटं शिकवला जाणार आहे आणि त्यानंतर तुमचा 40 मिनिटं झाल्यानंतर एक ब्रेक नंतर पुढचा नवीन तास तुमचा सुरू होईल.
म्हणजे ज्या आधी तुम्ही 30 मिनिटांचा तुमचा तास राहायचा तो आता बंद करून त्यानंतर डायरेक्ट 40 मिनिटं सलग तुमचा कोणताही तास राहणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो केंद्र शासनाने काही महत्त्वाचे नियम तुमच्यासाठी 1 जुलै पासून लागू केलेले मित्रांनो. आणि सोबतच लक्ष द्या, सोबतच तुम्ही सोशल मीडियावरती एक न्यूज भरपूर वेगाने ऐकली असेल मित्रांनो की दुबईमध्ये, दुबई सारखा देश मित्रांनो लक्ष द्या की ज्यामध्ये पूर्ण वाळवंट आहे, दुबई सारख्या देशात जिथं वाळवंट आहे मित्रांनो तिथं सुनामी आली मित्रांनो. हो, वाळवंटामध्ये सुनामी आली आणि अख्खं शहर तुम्ही बघितलं असेल, बुर्ज खलिफा जी सर्वात म्हणजे जगातील सर्वात उंच बिल्डिंग बुर्ज खलिफावरती लोक चढलेले होते मित्रांनो. एवढी वाईट बिकट परिस्थिती दुबईमध्ये निर्माण झाली मित्रांनो. तीच परिस्थिती म्हणजे तीच परिस्थिती येणाऱ्या काळात भारतात निर्माण होऊ शकते. त्यासाठी मित्रांनो सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की निदान तुमच्या घराजवळ म्हणा किंवा तुमच्या शेतात म्हणा, जिथंही तुम्हाला आवडेल तिथं कमीत कमी तुमच्याकडनं एक झाड तरी लावणं अपेक्षित आहे मित्रांनो. हो, एक झाड तरी तुमच्याकडनं लागलं गेलं पाहिजे मित्रांनो. कारण झाडे लावा किंवा झाडे जगवा या अभियानांतर्गत जर तुम्ही एक झाड लावलं तर 140 कोटी लोक आहेत मित्रांनो. 140 कोटी लोकांनी जरी 140 कोटी झाडं लावलीत तरीही प्रदूषणावर भरपूर मात केली जाऊ शकते मित्रांनो आणि पर्यावरण बऱ्याचशा प्रमाणामध्ये संतुलित राहू शकते मित्रांनो. त्यामुळे शक्यतो मित्रांनो तुमच्याकडे एक झाड लागत असेल तर एक झाड, दोन झाड, तुमच्याकडे जेवढी झाडं लागतील मित्रांनो तेवढी झाडं लावण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. कारण येणाऱ्या काळात दुबई सारखी परिस्थिती आपल्या भारतात सुद्धा निर्माण होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे शक्य होईल तेवढ्या प्रमाणात जास्तीत जास्त झाडे लावण्याचा प्रयत्न करा आणि आपला बचाव करा. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटा आपल्या पुढच्या अजून एका दमदार, इंटरेस्टिंग आणि सर्वात महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.